maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
पिंपरीतील मोरवाडी चौकात भारतीय सैन्य दलाच्या वाहनाला आज दुपारी अपघात झालेला आहे. या अपघातात कोणीही जखमी झालेलं नाही. मात्र या अपघातामुळे पुण्याकडून मुंबईच्या दिशेनं जाणारी वाहतूक काही काळ मंदावली होती. दुचाकीस्वार अचानक समोर आल्याने त्याला वाचवताना सैन्य दलातील वाहन चालकांनी अचानक ब्रेक लावल्याने वाहन उलटले आहे. पुण्याहून लोणावळ्याच्या दिशेने दोन आर्मी जवान हे वाहन घेऊन जात होते. घटनेची माहिती मिळताच पिंपरी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांनी आपल्या कर्मचाऱ्यासहित घटनास्थळी धाव घेत पिंपरी चिंचवड शहर पोलिसांच्या वाहतूक पोलिसांनी क्रेनच्या सहाय्यानं वाहन बाजूला केलं असून अग्निशमन दलाकडून रस्त्यावर पसरलेला ऑइल साफ करून सदरचा रस्ता वाहतुकीसाठी खुला करण्यात आला आहे. या अपघातामुळे वाहतूक पोलिसांची तारांबळ उडाली. भर उन्हात वाहतूक पोलिसांनी वाहतूक कोंडी काढून रस्ता खुला केला आहे.